नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शाळा आणि महाविद्यालय पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, शिक्षक पाहिजेत. श्री गुरु सिद्धमल्लेश्वर कल्याण केंद्र ट्रस्ट संचलित कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्था, श्री जगद्गुरू पंचाचार्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला, गौडगाव बु, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. मित्रांनो, ही जाहिरात कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्थेची आहे. या संस्थेद्वारा संचालित शाळेचे नाव दिले आहे श्री जगद्गुरू पंचाचार्य माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला. ॲड्रेस आहे गोडगाव बु, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. येथील अनुदानित माध्यमिक प्रशालेत खालील शिक्षण सेवकांची पदे भरावयाची आहेत. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी रविवार दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोन या वेळेत अर्ज व मूळ प्रमाणपत्रासह बी सी ए व बी बी ए महाविद्यालय, समर्थनगर, शिवगिरी, जेऊर रोड, अक्कलकोट येथे स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. उमेदवारांना या ठिकाणी सूचना आहे. या अक्कलकोट, गौडगाव बु, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील अनुदानित माध्यमिक प्रशालेत खाली दिलेल्या रकान्यात दिलेल्या शिक्षण सेवकांची पदे भरावयाची आहेत. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी, वेळ दिला आहे दहा वाजेपासून ते दोन वाजेपर्यंत, या वेळेत अर्ज, अप्लिकेशन व मूळ प्रमाणपत्रासह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह बी सी ए व बी बी ए महाविद्यालय, महाविद्यालयाचे नाव आहे बी सी ए व बी बी ए महाविद्यालय, ॲड्रेस आहे समर्थनगर, शिवगिरी, जेऊर रोड, अक्कलकोट येथे स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे किंवा उमेदवारांना दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या वेळेत दिलेल्या ॲड्रेसवर, पत्त्यावर स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, शैक्षणिक पात्रता, विषय, पदे, माध्यम. अनुक्रमांक एक, शैक्षणिक पात्रता B A B P Ed, विषय क्रीडा ऑब्लिक इतिहास ऑब्लिक भूगोल, पदे एक जागा, माध्यम मराठी. मित्रांनो, या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दिली आहे अनुक्रमांक एकसाठी B A B P Ed, विषय आहे क्रीडा शिक्षक म्हणून नेमणूक करण्यात येत आहे, ऑब्लिक इतिहास ऑब्लिक भूगोल, पदसंख्या एक जागा, माध्यम मराठी. त्यानंतर अनुक्रमांक दोन, शैक्षणिक पात्रता H S C D Ed T E T oblique C T E T. तर या ठिकाणी मित्रांनो शैक्षणिक पात्रता आहे बारावी D Ed T E T paper one किंवा C T E T paper one, विषय सर्व विषय, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे, माध्यम मराठी. त्यानंतर अनुक्रमांक तीन, शैक्षणिक पात्रता B A oblique H S C D Ed विना अनुदानित. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे बारावी डी एड किंवा बी ए विना अनुदानित तत्वावर प जागा भरण्यात येत आहे. विषय इंग्रजी, पदसंख्या एक जागा, माध्यम इंग्रजी. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदे माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर व माननीय उपसंचालक पुणे विभाग पुणे यांच्या मान्यतेस अधीन राहून भरण्यात येत आहे. महत्त्वाची सूचना आहे, या ठिकाणी जी वर दिलेली पदे आहे, म्हणजेच वरील पदे माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर व माननीय उपसंचालक पुणे विभाग पुणे यांच्या मान्यतेस अधीन राहून ही पदे भरण्यात येत आहे. टीप: H S C D Ed पदासाठी महिलांना विशेष प्राधान्य देण्यात येईल. तर मित्रांनो, महत्त्वाची सूचना आहे महिलांसाठी. बारावी डी एड ज्या महिलांचं एज्युकेशन झालेलं आहे, शिक्षण झालं आहे, अशा महिलांना या शिक्षक या पदासाठी विशेष प्राधान्य देण्यात येईल. अध्यक्ष. जाहिरात क्रमांक दोन, Shri Convent School and Junior College, Manewada Square, Nagpur. मित्रांनो, कॉन्व्हेंट शाळेचे नाव दिले आहे Shri Convent School and Junior College, address Manewada Square, Nagpur. Requirement of teachers for the following post. शिक्षक भरती करण्यात येत आहे किंवा शिक्षक पाहिजेत खालील रिक्त पदाकरिता. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, post, subject, educational qualification. Serial number one, post पदाचे नाव assistant teacher high school. Assistant टीचरची जागा भरण्यात येत आहे हायस्कूल विभागाकरिता. सब्जेक्ट विषय सायन्स टू, विज्ञान भाग दोन विषय आहे. Educational qualification M S C B Ed biology, जीवशास्त्र, M S C B Ed जीवशास्त्र. त्यानंतर सिरियल नंबर टू, पोस्ट पदाचे नाव किंवा पद assistant teacher high school, subject English and S S T, विषय आहे इंग्रजी आणि social studies. Educational qualification M A B Ed, विषय आहे इंग्लिश लिटरेचर, हिस्ट्री, जॉग्रफी. त्यानंतर आहे सिरियल नंबर थ्री, पोस्ट पदाचे नाव assistant teacher primary. Assistant teacher primary विभागाकरिता जागा भरण्यात येत आहे. सब्जेक्ट सायन्स, विज्ञान विषयाची जागा भरण्यात येत आहे प्रायमरी विभागात. Educational qualification B S C B Ed. त्यानंतर सिरियल नंबर फोर, पोस्ट पदाचे नाव assistant teacher pre primary. Assistant टीचरची जागा भरण्यात येत आहे प्री प्रायमरी विभागात. सब्जेक्ट ऑल सब्जेक्ट, सर्व विषय. Educational qualification graduate with Montessori course or D Ed. Information सूचना: Note, only female candidate may apply. महत्त्वाची सूचना आहे, टीप, केवळ महिला उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. Criteria for selection of teachers. शिक्षक निवडीबाबत काही क्रायटेरिया, महत्त्वाच्या अटी दिल्या आहेत. एक, good English communication skill is essential.
उत्तम चांगले संवाद कौशल्य उमेदवारांकडे कडे असणे आवश्यक आहे. दोन, Preference will be given to the experienced candidate. अनुभवी उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. तीन, through knowledge of sorry thorough knowledge of subject is essential. विषयाचे परिपूर्ण ज्ञान असणे आवश्यक आहे. मोर डिटेल्स, अधिक माहितीकरिता एक, Schedule of resume submission by twenty seven May two thousand twenty five. उमेदवाराला रिझ्यूम सबमिशन करण्याची तारीख दिली आहे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. दोन, Personal interview will be schedule in the first week of June two thousand twenty five and will be inform through call. तर पहा, या ठिकाणी वैयक्तिक मुलाखत घेतल्या जाणार आहे जूनच्या पहिल्या आठवड्यात, जून दोन हजार पंचवीस, आणि तसं फोन करून उमेदवारांना त्या संदर्भात, मुलाखती संदर्भात कळवल्या जाणार आहे. तीन, Send your resume through the given email I D and WhatsApp number mention below. खाली दिलेल्या ईमेल I डीवर किंवा व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्यावरती उमेदवारांनी रिझ्यूम पाठवायचा आहे. हा ईमेल ॲड्रेस दिला आहे, ईमेल I D आणि फोन नंबर आहे double nine two three one four seven eight one four. या व्हॉट्सअप नंबरवर, या फोन नंबरवर आपला रिझ्यूम उमेदवाराने पाठवायचा आहे. म्हणजेच दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर किंवा फोन व्हॉट्सअप नंबरवर आपला रिझ्यूम उमेदवाराने सेंड करायचा आहे. जाहिरात क्रमांक तीन, मुलाखतीद्वारे खालीलप्रमाणे जागा भरणे आहेत. शिक्षण प्रसारक मंडळ अणदूर संचलित जवाहर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. मित्रांनो, दिलेल्या महाविद्यालयामध्ये महाविद्यालयाचे नाव आहे जवाहर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, ॲड्रेस अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. या महाविद्यालयामध्ये मुलाखतीद्वारे खाली दिलेल्या प्रमाणे जागा भरण्यात येत आहे, रिक्त जागा भरण्यात येत आहे. या महा अणदूर येथील महाविद्यालयात येथील अनुदानित विषयांकरिता वरिष्ठ महाविद्यालयासाठी खालील सहाय्यक प्राध्यापकांच्या जागा निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसकरिता पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापकाची नियुक्ती होईपर्यंतच्या कालावधीसाठी घड्याळी तासिका तत्वावर भरणे आहे. उमेदवारांची निवड स्थानिक निवड समितीमार्फत करण्यात येईल. इच्छुक व पात्र उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्र व अर्जासह जवाहर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, अणदूर येथे शनिवार दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर मित्रांनो, या ठिकाणी पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापकांची नियुक्ती होईपर्यंत निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात सहाय्यक प्राध्यापकांच्या जागा भरण्यात येत आहे घड्याळी तासिका तत्वावर. उमेदवारांची निवड स्थानिक निवड समितीमार्फत करण्यात येईल.
इच्छुक व पात्र उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्र म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट व अप्लिकेशन अर्जासह दिलेल्या महाविद्यालयात म्हणजेच जवाहर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय अंदूर येथे शनिवार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी वेळ दिला आहे ठीक दहा वाजता मुलाखतीस इंटरव्ह्यूला स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक विषय घड्याळी तासिका पदे शैक्षणिक पात्रता. अनुक्रमांक एक विषय रसायनशास्त्र केमिस्ट्री क्लॉक our basis पदसंख्या पदे एकूण सहा जागा रसायनशास्त्र या विषयाच्या भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता एम एस सी नेट किंवा एम एस सी सेट किंवा M S C P H D. त्यानंतर अनुक्रमांक दोन विषय भौतिकशास्त्र फिजिक्स एकूण दोन जागा भरण्यात येत आहे क्लॉक our बेसिसवर. शैक्षणिक पात्रता एम एस सी नेट किंवा एम एस सी सेट किंवा M S C P H D. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन विषय प्राणीशास्त्र झुऑलॉजी एकूण चार जागा भरण्यात येत आहे. घड्याळी तासिका पदे एकूण चार जागा. शैक्षणिक पात्रता एम एस सी नेट किंवा एम एस सी सेट किंवा M S C P H D. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार विषय वनस्पतीशास्त्र बॉटनी एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M S C NET oblique SET oblique P H D. त्यानंतर आहे अनुक्रमांक पाच विषय समाजशास्त्र एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M A NET oblique SET oblique P H D. त्यानंतर अनुक्रमांक सहा विषय राज्यशास्त्र पॉलिटिकल सायन्स एकूण एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M A NET oblique SET oblique P H D. Information सूचना नियम ऑब्लिक अटी यू जी सी ऑब्लिक महाराष्ट्र शासन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांच्या नियमाप्रमाणे शैक्षणिक अर्हता बंधनकारक असेल तसेच मागास प्रवर्गातील पदे नियमाप्रमाणे भरण्यात येतील. पात्रताधारक उमेदवारांनीच मुलाखतीस उपस्थित राहावे. उमेदवारांना महत्त्वाची सूचना आहे. यू जी सी किंवा महाराष्ट्र शासन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांच्या नियमाप्रमाणे शैक्षणिक अर्हता शैक्षणिक पात्रता बंधनकारक असेल तसेच मागास प्रवर्गातील पदे नियमाप्रमाणे भरण्यात येतील. पात्रताधारक उमेदवारांनीच मुलाखतीस उपस्थित राहावे. त्यानंतर आहे माननीय रामचंद्र दादा आलुरे सचिव शिक्षण प्रसारक मंडळ अंदूर तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव. माननीय श्री भारत फुलचंद कस्तुरे अध्यक्ष शिक्षण प्रसारक मंडळ अंदूर तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव. डॉक्टर उमाकांत चनशेट्टी प्राचार्य जवाहर महाविद्यालय अंदूर तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. या व्हिडिओमध्ये एकूण तीन जाहिराती पाहिल्या आहेत. या तीनही जाहिराती लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.